घटस्थापना झालेली आहे, देवीच्या हस्ते आपण पूजा देखील केलेली आहे.
हां हां.
काय एकूणच वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
एक माझं भाग्य उजळलं असं वाटते. फार वर्षांनी देवीचं दर्शन झालं, एक आत्मिक समाधान झालं आणि धैर्य पण वाढलं.
देवीकडे काय मागितलं?
देवीकडे सुख शांती आनंद मागितला सगळ्या जगासाठी, विशेष करून गल्लीसाठी.
काही दिवसापूर्वीच आपली निर्दोष सुटका देखील झालेली आहे.
यावर्षीचा
कुठेतरी देवीचा आशीर्वाद पाठीशी आहे का? कारण ज्या प्रकारे तुमचा संघर्ष आहे.
आहे आहे पाठीचे आशीर्वाद आहे म्हणून तर आपण जिवंत आहे आणि जगात आलो आणि पुढे पण जगू, आशीर्वाद आहेच.
दरवर्षीचा नवरात्र आणि यावर्षीचा थोडासा वेगळा आहे, कारण की दरवेळेस तुम्ही पॅरोलवर येत होता, आता कायमस्वरूपी बाहेर आलेला आहात.
हां, ते थोडे विशेष आनंद आहे असा.
खरं तर तुमच्या येण्याने एकूणच भायखळामध्ये आम्ही गणेश उत्सवामध्ये बघितलं, नवरात्र उत्सवात आपण फिरताय, विविध मंडळांना भेट देताय, आपल्याला बघून इथला परिसरातले नागरिक देखील मोठ्या प्रमाणात खुश होत आहेत.
देवी
काय सांगाल, भरपूर जुन्या आठवणी अनेक उजाळा देता आपण.
काय केलं तुला लहानाचा मोठा मी झालो ना, सगळे मला आपला समजून वागतात आणि मानतात.
त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, आपली अखिल भारतीय सेना देखील दरवेळा निवडणूक लढवत आलेली आहे. काय तयारी आहे यावेळी देखील?
नाही नाही नाही, इलेक्शनच्या बाबतीत मी पहिलाच क्लिअर केलं ना की बाबा मला त्यात इंटरेस्ट नाही आणि मी काय महानगरपालिकेत असं उतरणार नाही.
ठीक.